नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण भारतीय स्थापत्य आणि खगोलीय ज्ञानाची प्रचिती देणारे दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिरातील किरणोत्सवाचे वर्णन, हा किरणोत्सव कशा प्रकारे साजरा केला जातो, त्याचे नयनरम्य स्वरूप कशा प्रकारे असते, याचा आज आपण आढावा घेणार आहोत. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरामध्ये वर्षातून दोन वेळा किरणोत्सव सोहळा साजरा होतो. सूर्यकिरणांमध्ये न्हावून निघणारी देवीची मूर्ती पाहताना भाविक देहभान हरपून जातात. हा सोहळा केवळ विलोभनीय नाही, तर भारतीय दृष्टिकोन, स्थापत्य आणि खगोलीय ज्ञान यांची प्रचिती देणारा आहे. श्रीरामनवमीच्या दिवशी अयोध्येतील श्रीरामांच्या विलोभनीय मूर्तीच्या मस्तकावर सूर्यकिरण पडतील आणि ते श्रीरामांचे मुखमंडल प्रकाशमान करतील. तसेच श्री अंबाबाईच्या मंदिरामध्ये होणाऱ्या किरणोत्सवाचे वर्णन करूया. कोल्हापूरकरांना जानेवारी महिन्याच्या शेवटी किरणोत्सवाची आस लागते. त्यांची पावले आपोआप मंदिराकडे वळतात. संध्याकाळ झाली की अस्ताला जाणारा सूर्य बरोबर रंकाळा तलावाच्या वरती असतो. तिथून संपूर्ण शहरावर पडणारी मावळतीची किरणे अंबाबाई मंदिराच्या महाद्वारातून आतमध्ये प्रवेश करतात. गरुड मंडपात ती येतात. तिथून आत मुख्य मंडपात प्रवेशतात. त्यानंतरचा त्यांचा गर्भगृहामध्ये सोनेरी प्रवेश होतो. पहिल्या दिवशी किरणांचा देवीचा चरणस्पर्श होतो. दुसऱ्या दिवशी ही किरणे मूर्तीच्या कटीपर्यंत पोहोचतात. तिसऱ्या दिवशी सूर्यकिरणे देवीचे मुखकमल उजळवतात. या दिवशी सारा गाभारा सूर्यकिरणांनी भरून जातो. काळ्या पाषाणांवर पडणारी ती सोनेरी किरणे देवीचे विलोभनीय स्वरूप भक्तांना दाखवतात. या काळात शेकडो भाविक त्या परिसरात असतात. मात्र मंदिरात नीरव शांतता असते. सूर्यकिरणांनी व्यापून गेलेला गाभारा आणि तेथील शांतता देवीच्या रूपाबरोबरच भाविकांना स्वस्वरूपाचा शोध घेण्यास प्रवृत्त करते. यावेळी देवीची कर्पूर आरती केली जाते. सूर्य जसा अस्ताला जाईल तशी किरणे पाठीमागे सरकू लागतात. अत्युच्च कोटीचा आनंद मनात साठवून भाविक आल्या येथून परततात. शतकानुशतके हा सोहळा असाच सुरू आहे. काही जण याकडे दैववादी दृष्टिकोनातून पाहतात, तर काहींना हा सोहळा अत्यंत कलात्मक वाटतो. चित्रकार हा सोहळा रंगरेषांनी टिपतात, तर छायाचित्रकार प्रकाशाचा खेळ कॅमेऱ्यातून दाखवतात.
या साऱ्या गर्दीत अभियांत्रिकी महाविद्यालयाचे विद्यार्थी मात्र किरणोत्सवाच्या तंत्राचा शोध घेत असतात. वेगळ्या वेगळ्या टप्प्यांवर सूर्यकिरणांची क्षमता यंत्राच्या सहाय्याने ते मोजतात. सूर्यकिरणांची गती, त्याचा मार्ग, त्या काळात असणारी वातावरणाची स्थिती या सगळ्याची नोंदणी ते करतात. या टिपणातून येणारे निष्कर्ष आपल्याला पूर्वजांचे खगोलीय ज्ञान, विकसित स्थापत्यशास्त्र आणि जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन दर्शवतात. आता आपण पाहूया विज्ञान आणि अध्यात्माची सांगड. किरणोत्सव ही तशी एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. सूर्यकिरणे यथावकाश सर्वत्र पसरतात. आपल्या घरामध्येही एखादा कवडसा येतो. एरवी डोळ्यांना न दिसणारे धुलीकण त्या सूर्यकिरणांमध्ये अधिक आकर्षक दिसतात. मावळतीला आणि उगवतीला हा सृजनाचा खेळ घरोघरी सुरू असतो. पण मंदिरात होणारा किरणोत्सव हा सृजनात्मक तर आहेच, पण त्याचबरोबर विज्ञान आणि अध्यात्माची सांगड घालणारा आहे. करवर निवासिनी अंबाबाईचे मंदिर हे प्राचीन आहे. भूतकाळातील याचा धांडोळा हा 10व्या शतकापर्यंत पोहोचतो. हे मंदिर नागर शैलीत बांधले असून चालुक्य काळात याची उभारणी झाल्याचे पुरातत्व अभ्यासक सांगतात. या मंदिराला दोन गर्भगृह असल्याने हे मंदिर वैशिष्ट्यपूर्ण ठरते. संपूर्ण मंदिर बेसाल्ट खडकात बांधलेले असून हा खडक याच परिसरात आढळतो. मुख्य मंडप, सभामंडप आणि अंतराळ म्हणजेच गाभारा असे मंदिराचे प्रमुख तीन भाग आहेत. मंदिरावर विविध देवी-देवता, योगिनी, ऋषी, गंधर्व यांच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. मंदिराला प्रमुख चार दरवाजे आहेत. मुख्य दरवाजाला महाद्वार असे संबोधले जाते. हा पश्चिमेचा दरवाजा आहे. त्याचबरोबर उत्तरेचा घाटी दरवाजा आहे. या द्वारावर मोठी घाट किंवा घंटा असून ती दिवसातून चार प्रहरात वाजवली जाते. म्हणून या दरवाजाला घाटी दरवाजा असे नाव पडले आहे. पूर्व आणि दक्षिण दरवाजे देखील आहे. किरणोत्सव हा वर्षातून दोन वेळा होतो. एकदा सूर्याचे उत्तरायण सुरू होते त्यावेळी आणि दुसऱ्यांदा दक्षिणायन सुरू होताना किरणे मूर्तीवर येतात. मंदिराची स्थापत्य रचना इतकी अभ्यासपूर्ण केली आहे की त्यामध्ये पृथ्वीच्या परिवलनाचा अभ्यास देखील करण्यात आला आहे. म्हणजे उत्तरायणामध्ये मावळणारा सूर्य दुपारी 4 ते सायंकाळी 6 या वेळेमध्ये मंदिराच्या समोर कोणत्या स्थानी असेल हे पाहून मंदिर स्थापत्याची रचना केली आहे. तसेच दक्षिणायनमध्ये देखील सूर्य त्याच ठिकाणी कोणत्या दिवशी कोणत्या वेळी येतो हे देखील पाहण्यात आले आहे. सूर्यकिरणे लक्स या परिमाणात मोजतात. किरणोत्सवातील सूर्यकिरणांची क्षमता मोजल्यानंतर असे लक्षात येते की मंदिर बांधताना सूर्यकिरणांची क्षमता कोणत्या प्रहरी किती असते हे देखील अभ्यासले आहे. त्यामुळे शतकानुशतके दक्षिणायन आणि उत्तरायण या काळामध्ये सूर्यकिरणे महाद्वारातून येऊन देवीच्या मूर्तीवर पडतात. नोव्हेंबर महिन्यामध्ये तसेच जानेवारीच्या शेवटी किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात असा वर्षातून दोन वेळा हा सोहळा असतो. काळाच्या ओघात मंदिराच्या महाद्वारासमोर काही बांधकामे झाली. त्यामुळे सूर्यकिरणांना अडथळा निर्माण झाला. पण महापालिकेने किरणोत्सवात अडथळा निर्माण होऊ नये यासाठी तात्कालिक का होईना पण उपाययोजना केल्या आहेत. त्यामुळे किरणोत्सवातील अडथळे काही प्रमाणात दूर झाले आहेत. एरवी मंदिराची भव्यता, कोरीवकाम आणि स्थापत्य पाहिले की नास्तिक मनातही भारतीयत्वाचा अभिमान जागा होतो. रविकिरणांनी उजळून निघणारा देवीचा गाभारा पाहिला की भोवताली दाटलेल्या नकारात्मकतेच्या तिमिरातून चैतन्याने भरलेल्या आपल्याच अंतःकरणातील तेजाचे दर्शन घडते. सूर्यास्ताची वेळ जवळ येऊ लागली की सर्वांच्या नजरा महालक्ष्मीच्या मूर्तीकडे वळतात. सभामंडपात प्रचंड गर्दी असूनही कोणताही गोंधळ नसतो. अचानक सूर्याची किरणे महालक्ष्मीच्या पावलांवर पडली आणि जमलेल्या सर्वांनी अंबाबाईचा जयघोष करतात. दरवर्षी 9 ते 12 नोव्हेंबर आणि 31 जानेवारी ते 2 फेब्रुवारी या काळात निसर्गाचा एक अनोखा चमत्कार पाहायला मिळतो. हा चमत्कार पाहण्यासाठी हजारो भाविक करवीर शहराच्या मध्यभागी असलेल्या महालक्ष्मी मंदिराच्या सभामंडपात जमलेले असतात. किरणोत्सव या नावाने ओळखल्या जाणाऱ्या या निसर्ग चमत्काराला धार्मिकतेचे कोंदण लाभले आहे. येथे येणारे अभ्यासकही बांधकामशास्त्राचा हा अनोखा चमत्कार पाहण्यासाठी गर्दी करतात. सूर्याचे दक्षिणायन सुरू असताना दक्षिण क्रांती आणि उत्तर क्रांती असे दोन प्रकार असतात. ही दक्षिण क्रांती साधारण 17 अंश असते. महालक्ष्मीचा गाभारा दक्षिणमुखी असल्याने सूर्यास्ताचा प्रकाश नेहमीच सभामंडपात पसरलेला असतो. मात्र असे असले तरीही महालक्ष्मीच्या मूर्तीवर थेट सूर्यकिरणे पडत नाहीत. ती केवळ या 6 दिवसांतच पडतात. सूर्यास्ताच्या वेळी सूर्याची किरणे पहिल्या दिवशी देवीच्या पावलांवर पडतात. नंतर दुसऱ्या दिवशी ती किरणे मूर्तीच्या मध्यभागी सरकतात आणि शेवटच्या तिसऱ्या दिवशी देवीच्या मुखमंडलावर सूर्यप्रकाश पडतो आणि उपस्थित भाविक महालक्ष्मीचा जयघोष करतात. यावेळी महालक्ष्मीची अलंकार पूजा बांधण्यात येते. किरण स्पर्श होत असताना देवीची आरती करण्यात येते. महालक्ष्मीची मूर्ती वालुकामय हिरखंडमिश्रित रत्नशिलेची आहे. मूर्तीच्या भूमध्य भागावर पद्मरागमणी आहे. आख्यायिका आहे की महालक्ष्मी म्हणजेच पद्मावती ही व्यंकटेशाशी भांडून करवीर येथे आली होती. तिच्या सोडून जाण्याने एकाकी पडलेल्या तिच्या नवऱ्याने दुसरे लग्न करण्याचा निर्णय घेतला. या नवऱ्याच्या म्हणजेच व्यंकटेशाच्या दुसऱ्या लग्नाचे आमंत्रण देण्यासाठी सूर्यनारायण स्वतः तेथे येतात.
सातव्या किंवा आठव्या शतकातील हेमाडपंथी पद्धतीची बांधणी असलेले हे मंदिर म्हणजे वास्तुशास्त्राचा अनोखा आविष्कार म्हणावा लागेल. पृथ्वी फिरत असताना सूर्याची दिशा नेमकी कशी असेल याचा शास्त्रोक्त अभ्यास करून या मंदिराची बांधणी झालेली आहे. सूर्यकिरणे केवळ वर्षातून दोन वेळाच गाभाऱ्यात प्रवेश करतात. त्यांना अडथळा होऊ नये यासाठी गरुड मंडप, महादरवाजा बांधताना त्या काळी काळजी घेण्यात आल्याचे दिसते. कोल्हापूर महानगरपालिकेने या सूर्यकिरणांच्या मध्ये येणाऱ्या इमारतींना परवानगी देताना त्यांच्या उंचीवर मर्यादा घातली आहे. असा हा दक्षिण काशी म्हणून ओळख असलेल्या कोल्हापूरच्या अंबाबाईचा किरणोत्सव एकदा तरी आवर्जून पाहण्यासारखा आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.